केवळ आम्ही जे त्यात बघितलं सगळे राज्य सरकारचे काम दाखवलेत महापालिकेच्या विकास म्हणजे केवळ नांदेड नगरपालिका कोणती नाही आहे नांदेडचा समग्र विकास करायचा असेल सर्वांगीण विकास करायचा असेल तर लोकल बॉडी राज्य सरकार केंद्र सरकार आणि बैलासच्या नागरी सुविधा सुद्धा निर्माण करण्याकरता केंद्र राज्य सरकार, सरकार सुद्धा पैसा त्याच्यामध्ये येतो ना हा काय फक्त महापालिकेचा पैसा नाहीये गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र गवर्नमेंट ऑफ इंडिया सगळ्यांच्या मदतीनेच नांदेश्वर झाले आतापर्यंत त्यामुळे नांदेश्वर शहराच्या विकास करताना लोकांना मुख्य रस्त्याची ट्रॅफिकची समस्या आहे पार्किंगची समस्या आहे त्याचा शा त्याच्यामध्ये केवळ एकेका ओळीचा उल्लेख आम्ही काय केलं केला ट्रॅफिक आहे म्हणजे आहे करायचं आपल्याला ज्यावेळेस विकास होतो त्यावेळेस ट्रॅफिक वाढते त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट निर्माण होते गाड्या वाढतात टू वाढतात त्याच्यामुळे ट्रॅफिक पहिल्यापेक्षा यासाठी वाढले का गुंतवणूक आली मॉल्स आले दुकानं वाढली इमारती वाढल्या त्याच्यामुळे गाड्या वाहनं अधिक वाढली त्यामुळे ट्रॅफिक वाढली सर आपण इंदोर पॅटर्नची गोष्ट केली इंदोरचे महापौर आज आले नाही इंदोर मध्ये काही घटना घडली काही लोक त्याच्यामध्ये दूषित पाण्यामुळे प्रॉब्लेम झाल्यामध्ये आले नाहीये माहिती त्यामुळे येणार होते त्यांना घेऊ किंवा दहा दिवसामध्ये जाऊन त्यांना बोलून नांदेड शहरामध्ये सीसीटीव्हीचा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा नियंत्रण सीसीटीव्ही नांदेड मध्ये सुरुवात केला नांदेड मध्ये काही प्रमाणामध्ये आणले ते कार्यरत होते मधल्या काळामध्ये बाकीचे क्षेत्र राहून गेलेलं आहे पैशाची कमी पडली म्हणून ते राहून गेलेलं आहे आम्ही त्याला प्राधान्य देऊ आणि नांदेड शहराची सुरक्षेकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे पोलीस बंदोबस्त अधिक वाढवायचा असेल एन्फोर्समेंट अधिक करायचं असेल सीसीटीव्ही लावायचे असतील ज्या ज्या ठिकाणी आम्ही पूर्ण करा चार्ण चार्ण तो, तो आमचा त्यातला एक फोकसचा मुद्दा आहे अर्ज दाखल आहे पण बरेचशे निष्ठावंत आपला नाराजी बोलून दाखवली नाहीये त्याच्यामुळे आमची यादी तुम्ही जर आहे अभ्यास केलाच नाही तुम्ही नॉक्स तीच आहे तर अभ्यास करा तुमच्या अभ्यासाचा अगोदर वीस तो अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही जे भाजपाचे निवडून येण्यासारखे उमेदवार आहेत त्यांना आम्ही उमेदवारी शेवटी निकष काय निवडून येण्यासारखा आणि त्यामुळे भाजपाचे जे उमेदवार जे पहिल्यांदाच करून काम करत आहेत त्यांचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणात आमच्या यादीमध्ये आहे सिद्ध कोणालाही पैसे मागितलेले so, नाहीत कोणाकडून पैसे माझं भाव अशोक चव्हाण कारकीर्द गेल्या पन्नास वर्षाची आहे सर पूर्ण प्रभागामध्ये उमेदवार देता आले आहे ठीक आहे ज्या ठिकाणी आमचे उमेदवार नेऊन येण्याची शक्यता दिली नाही मी फॅक्ट ना ज्या ठिकाणी आम्हाला वाटते की आमचा उमेदवार येणार नाही त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही कधी गोष्ट शिवसेनेसोबत आम्ही सांगितलं ना आम्ही आठ ते दहा जागा त्यांना देऊ केल्या होत्या त्यांची जागा पंचवीस तीस जागा शक्य नव्हत्या आम्ही त्या पंचवीस तीस जागा दिल्या असत्या भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठे ऍडजस्ट करायला हा प्रश्न होता सुद्धा पाहायला मिळत नाही असेल ना त्यांना तिकडे जागा मिळाल्या देहूर मध्ये त्यांना मिळाल्याला मिळाली धर्माबादला त्यांना मिळालं त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आगामी काळात कोणाकोणाच्या सभा भाजपसाठी आता मुख्यमंत्र्यांची आज सभा पाच तारखेला नांदेडला नियोजित आहे आता कन्फर्मेशन यायचं आहे पण जवळपास निश्चित आहे पाच तारखेला म्हणजे आता आजच ठरे आता भेटॉल संपलं की मग बाकीची तारखा मी घेऊ भेडवॉल खूप मेहनत करावी लागते असं करावं लागेल आमचे सहकारी आहेत त्यांना विनंती करणं समजून सांगणार उल्लेख केला की मला फक्त तिकीट द्यायची होती मी पाचशे दिली असते पण जागा तेवढ्या या लोकांची मोठ कशी बांधणार जे आता पक्षाने तिकीट त्यांना देऊ शकले नाही अशा लोकांना हे प्रत्येक निवडणुकीला काही ना काही प्रमाणात होत असतं प्रत्येक पक्षात ज्यांचे उमेदवार नाही त्यांना प्रश्न नव्हतात त्यांना मानचीच माणसं घ्यायची होती त्यामुळे ज्या पक्षामध्ये खूप मागणी आहे अर्थच असा आहे की राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जे लागलेले आहेत ते भाजपला अनुकूल आहेत देशामध्ये ज्या विविध राज्याचे निकाल लागले ते भाजपला अनुकूल आहे आणि त्यामुळे मागण्यांची संख्या लोकांना दिसते की आता भाजपच येणार आहे आणि मागण्याची संख्या त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात महापालिकेत तुमची लढाई आहे कोणा पक्षासोबत आमची लढाई जे आमच्या विरोधात ते सगळीच लढाई म्हणजे जे जे आमच्या विरोधात आहेत त्याची लढाई आमची अच्छा प्रताप पाटलांचं किती मोठं आव्हान वाटतं राष्ट्रवादीचं आपल्याला कोण प्रताप पाटील बालाजी कल्याणकर यांनी सांगितलं की महापौर हा शिवसेनेचाच राहील आणि फिचकटली युती ही भाजप काय म्हणायचं त्यांना म्हणू द्या मतदानानंतर स्पष्ट होईल की भाजपच नंबर एक चालणार अशोक चव्हाण प्रभाग अवघड जाणार आहे सगळेच चांगलं कुठलंच अवघड वाटत नाही नांदेड शहर मी गेल्या चाळीस वर्षात मी सांभाळलेलं आहे कुठेतरी गुडविल आहे ना माझं ठीक थँक्यू सर थँक्यू